बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 9. घरी पोहोचलो तेव्हा दुपारचे 2 वाजले होते. सरळ आईकडे गेलो. आईचा हात प्लॅस्टरमध्ये. आई म्हणताना गळा दाटून आला. डोळ्यात पाणी आलं. तशी आई म्हणाली, अरे एवढं काही झालं नाही मला, पण मी नव्हतो ना अशा वेळी. तुझ्या बायकोनं निभावून नेलं सगळं. यशला फोन केल्यावर तो ऑफिसमधून आला. नंदा शाळेतून आली. सगळे घाबरले होते, पण आनंद झाला रे. मला समजलं आपल्यावर घरातले किती प्रेम करतात ते, किती जीव लावलाय सगळ्यांनी. बरं जा जा जेव जा आधी. मी स्वयंपाकघरात गेलो. मी आलेलं तिला माहीत नव्हतं. तिचं किचन कट्ट्यासमोर काहीतरी चाललं होतं. माझ्या डोळ्यासमोर देवा आला. विचारत होता, असं वागतात आपल्या बायकोशी? त्या क्षणी 2 पावलं पुढं होऊन पाठमोऱ्या बायकोला पाठीमागून मिठी मारली. दचकून ती वळली तर तिला धरून सुलू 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 म्हणत गरगर फिरवली. पुन्हा मिठीत घेऊन म्हणालो, thanks Sulu, thanks. तिनं काही विचारलं नाही, पण तिचा चेहरा आश्चर्यानं प्रश्नचिन्हासहित हसत होता. भुवया उंचावलेल्या, खालचा ओठ दुमडून खांदे असे काही उंचावले की तिला म्हणायचं होतं, हे काय नवीनच. मी पटापट तिचे मुके घेतले. ती लाजली, म्हणाली, काय हे, असे तर कधीच नव्हतात याआधी. देवा thanks, मी मनातच म्हणालो. काही वेळात बदलवलंस रे मला, माणसात आणलंस. देवा तुझं खरं आहे, माणसाला प्रेमानं जिंकायचं असतं, दहशतीनं ताब्यात ठेवायचं नसतं. अशानं माणसं दुरावतात रे, घरची माणसं परकी होऊन जातात. कसला विचार करता एवढा? स्वतःला सोडून घेत सुलून विचारलं. तसा भानावर आलो. जावा, हातपाय धुवून या लवकर, मला भूक लागली आहे. तू अजून जेवली नाहीस? तुमची वाट पाहत होते. आनंदाश्चर्यानं पोट भरल्यासारखं वाटलं. दोघं जेवायला बसलो. जणू आयुष्यात पहिल्यांदाच तिच्याबरोबर जेवत असल्यासारखा आनंद झाला. एवढा आनंद झाला की पोट भरलं गच्च.
जेवा ना, सुलू म्हणाली. जेवण्याआधी ताटाकडे पाहिलो, हरकलो लहान मुलासारखा. चपाती, शेवयाची खीर, बटाट्याची काचऱ्याची सुकी भाजी, आमटी, कोशिंबीर, सगळं माझ्या आवडीचं. मन भरून आलं. बऱ्याच वेळा माझ्या आवडीचं जेवण असतंच, पण एवढा आनंद कधीही मानला नव्हता. जेवणावर हात मारत होतो, पण कधी आवडीचं करणाऱ्या बायकोकडे तृप्ततेने बघत नव्हतो. कधी आनंदाने तिचं कौतुक करीत नव्हतो. जेवा, ती पुन्हा म्हणाली. मनात एक उत्स्फूर्त लाट उठली आणि एक घास घेऊन तिच्या तोंडाजवळ हात नेऊन म्हणालो, घे. हे काय नवीनच? तिनं पुन्हा आश्चर्यानं विचारलं. घे ग. मी म्हणता तिनं तोंड उघडलं खरं, पण डोळे डबडबले. तोंडात घास घातला तर अश्रू गालावरून खाली, झाडावरच्या पानावरून दवबिंदू ओघळल्यासारखे. ते मोती मी डाव्या हाताने टिपले. माझेही डोळे ओलावले. असे कधीच घडले नव्हते आयुष्यात. एवढा हळवा मी कधीच नव्हतो. एकमेकांना घास भरवत जेवत दोघं सुखावत होतो. गच्च गच्च भरून गेलो होतो, आतूनही आणि बाहेरूनही. कधी नव्हे ती रात्र पहिल्या रात्रीसारखी घमघमली. पारिजातकासारखी आसपास दरवळली. श्रावण सरीसारखी बरसली. सेक्सच्या उत्कट आनंदापेक्षा हा आनंद वेगळा होता. फुलणारा आणि फुलवणारा होता. आनंदाची तृप्ती डोळ्यावर उतरत असतानाच सुलू म्हणाली, सकाळी निघताय ना? कुठं? मी आश्चर्याने विचारलो. कुठं काय? तिनं विचारलं. 15 दिवसांसाठी तुम्ही मनसोक्त फिरणार आहात ना? हो, तसं म्हणालो होतो, पण आता जात नाही. का? आश्चर्य की निराशा मला समजलं नाही. अगं आई पडलीय, मला काही मदत करू दे. मी आहे ना, ती विश्वास देत म्हणाली. तुम्ही आईंची काळजी करू नका. तुम्ही जा आणि आल्यावर मला सांगा सगळं. म्हणजे मी सुद्धा घर बसल्या अनुभवीन तो आनंद. नाही नाही, नको, मी जाणार नाही आता. अहो जा. आयुष्यात पहिल्यांदाच असं काही वेगळं मनासारखं करण्याचा निर्णय घेतला आहे, तर जा. 3 दिवस तर संपलेत, फक्त 12-13 दिवसांचा प्रश्न. आम्ही आहोत, तुम्ही खरंच जा. आईसाठी थांबण्याची काही एक गरज नाही. यश आहे, नंदा आहे, मी आहे, तुम्ही जा.
सुलू जाण्याचा आग्रह करीत होती. कदाचित तिला वाटलं असावं, 3 दिवसात जर नवरा एवढा बदलला असेल, एवढा चांगला वागत असेल, त्याच्यात एवढा बदल झाला असेल तर त्यानं जावंच पुन्हा. माझ्यात बदल तर झाला होताच आणि तो सुलूला जाणवलाही होता. सुलूलाच काय, बाबा, यश आणि नंदालाही तो जाणवला होता. कारण नंदा शाळेतून आल्याबरोबर काय नंदाबाई असं मी म्हणताच ती चमकली होती. असं मी तिच्याशी कधी बोललो नव्हतो, त्यामुळं क्षणभर ती गोंधळली आणि काही नाही, रोजचंच असं म्हणाली. जरा घाबरायला झालं, पण आजीच ग्रेट, जरासुद्धा घाबरल्या नाहीत त्या. ती म्हणताच मी हसत म्हणालो, आजी कोणाची, तुमची ना? नंदा माझ्याकडे पाहत हसली. हसत हसतच आत गेली. यश आल्यावर सुद्धा मी उत्साहानं म्हणालो, thank you यश. मी म्हणताच हे बाबा बोलतायत, आश्चर्यच आहे अशा अर्थानं माझ्याकडे पाहत तो म्हणाला, thank you काय बाबा म्हणत काही न समजल्यासारखा पाहत तोही आत गेला. माझं असं वागणं कुणालाही अपेक्षित नव्हतं. सगळ्यांनीच मग पुन्हा मला भटकंतीला जायचा आग्रह केला. बाबा तर म्हणाले, जा बाबा जा, जरा वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वातावरणात फिरून ये. फक्त रोज एकदा न चुकता फोन तेवढा करत जा, न विसरता. बायकोने बाबांना पाठिंबा दिला. 2 दिवसानंतर सकाळी आंघोळ वगैरे आटोपून नाश्ता करून खांद्याला सॅक अडकवून मी जायला निघालो. सगळ्यांनीच मला हसत हसत निरोप दिला. याचा अर्थ माझ्यातला सकारात्मक बदल सगळ्यांना जाणवला होता आणि तो आवडला होता. धन्यवाद देवा, मी मनातच म्हणालो. काही विचार न करता बसमधल्या त्या पोराला माझ्याही नकळत मी देवा हे नाव का दिलं हे माझं मला समजत गेलं. खरं तर देव बीव न मानणारा मी, देव आहे यावर कधीच विश्वास ठेवला नाही, तरी आपण त्याला देवा म्हणालो. बालपणी मनात रुजलेली देव ही कल्पना म्हणजे देवाची प्रतिमा आत कुठेतरी अस्तित्व राखून होती. तर जाणत्या वयात देव ही संकल्पना आपण नाकारली होती, तरी देव म्हणजे सन्मार्गावर नेणारा विचार, देव म्हणजे सदसद विवेक बुद्धी सतत जागी ठेवणारा विवेक, देव म्हणजे नाठाळांच्या माथी काठी हाणणारा संत, आणि देव म्हणजे चुका दाखवून दाखवून चुका सुधारण्याची संधी देणारा अवलिया.
ही भूमिका मनाने आपल्याही नकळत स्वीकारली होती. म्हणूनच देवाच्या वडिलांनी केलेल्या चुका, त्यांचा अरेरावीपणा, त्यांची घमेंड, त्यांच्यातली हुकुमशाही मला सांगून त्या पोराने माझ्यासमोर आरसा ठेवला होता. जणू विचारत होता, बघ तूही असाच आहेस की वेगळा आहेस? माझ्या मनानं तेव्हाच सांगितलं, तू तसाच आहेस अनंता, त्याच्या बापासारखाच आहेस. आता बदल, त्याच्या बापाचे दोष जे तुझ्यात आहे ते काढून फेकून दे. एक चांगला बाप हो, एक चांगला नवरा हो, चांगला मुलगा हो, चांगला माणूस हो. एवढं सांगणारा तो पोरगा देवासारखाच भेटला म्हणायचा. म्हणून माझ्या मनानं त्याला देवा हे नाव बहाल केलं असावं. सांगली स्टँडवर कधी आलो हे काही समजलंच नाही, कारण गावात सुद्धा बस लागलीच मिळाली होती. अहो सरका बाजूला, बस लागते फलाटावर, सरका. एका माणसानं मला माझ्या तंद्रीतून बाहेर काढलं. मी झटदिशी बाजूला झालो. मागे सरकत सरकत बस थांबली. चढणाऱ्यांची फारशी गर्दी नव्हती. पुढे जाऊन बस कुठं जाणार आहे याची खातरजमा केली. आपण कुठं जाणार आहोत हे तरी समजलं पाहिजे. एवढं ज्ञान नव्हे, शहाणपण या 4 दिवसानं नक्कीच करून दिलं होतं. बोर्डावर लिहिलं होतं भिल्लाची वाडी. नाव ऐकलेलं होतं पण कधी गेलो नव्हतो. सांगली भिल्लाची वाडी, व्हाया मोरावली, गणेशी, बेरकी असा बोर्ड होता. स्वतःवरच खुश झालो. वाह! जणू घरातून बाहेर पडून रस्त्यावर आलो आणि समोर बस येऊन थांबली असं काहीसं वाटलं. पुढ्यातच बस आली होती ना. बसची वाट पाहणं नाही की ताटकळत उभं राहणं नाही ना. या पायावरून त्या पायावर आणि त्या पायावरून या पायावर भार टाकत मान मोडेपर्यंत बस येणाऱ्या दिशेकडे पाहत राहणं नाही. अगदी आरामात सुख शांतीच्या वाटेवरचा सोपान चढावा तसा खुशीत वर चढून ऐटीत खिडकी शेजारची जागा धरून बसलो. पाठीमागून माणसं चढून येत होती. थोडा गोंधळ वाढला होता. ढकलाढकली चालू असावी असे आवाज येत होते, पण मला आरामात खेचाखेचीत न सापडता वर चढता आलं होतं. मनात आलं, सुख सुख म्हणतात ते यापेक्षा वेगळं काय असतं? विनासायास बसमध्ये चढता येणं तसं सुखाचंच. नोकरीच्या एवढ्या दिवसात ये जा करत असतानाच हा पहिला अनुभव सुखाचा, आनंदाचा. सुखाच्या कल्पना किती छोट्या होत्या, पण त्यासुद्धा कधी भोगता आल्या नव्हत्या. मनातच हसत बसमधल्या लोकांकडे पाहत राहिलो.
किती घामाघूम झाली होती माणसं. बसायला जागा नसेना का, बस मिळाली याच्याच समाधानात होती. आता बस खचाखच भरली. बरीच माणसं उभी होती. नावाडी आपल्या नावेत मोजकीच माणसं घेतो तसं इथं नव्हतं. क्षमतेपेक्षा जास्त माणसं नावेत घेतली की नाव पैलतरी गाठण्याची शाश्वती देता येत नाही. मध्येच ती उलटण्याची शक्यता असते. तशी अवस्था बसची नसते. खचाखच माणसं भरली तरी बिचारी बस ओझं वाहत ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या इच्छित स्थळी सुखरूप पोहोचवते. तरी बरं, उत्तर प्रदेशसारखी टपावर बसण्याची वेळ अजून आपल्या राज्यातील प्रवाशावर आली नाही. एवढी व्यवस्था आपल्या सरकारी वाहन व्यवस्थेनं केली आहे. माझं मलाच हसायला आलं. एरवी ST महामंडळाच्या गलथानपणाला शिव्या देणारा मी चक्क आस त्याचं कौतुक करीत होतो. तिकीट! कंडक्टरच्या आवाजाने भानावर आलो आणि म्हणालो, एक सांगली. कंडक्टर हसला. चक्क कंडक्टर हा प्राणी हसू शकतो हा नवा शोध लागल्यासारखा त्याच्याकडे पाहत राहिलो. याला हसायला काय झालं वाटत असतानाच, साहेब बस आत्ता सांगलीहून सुटली ये, तो म्हणाला आणि मला हसायला आलं. हसतच म्हणालो, सॉरी, एक भिल्लाची वाडी द्या. होतं असं कधी कधी म्हणत तिकीट आणि उरले पैसे देऊन तो पुढे गेला. जशी काही माणसं खरोखरच चांगले असतात तसे काही कंडक्टरसुद्धा चांगले असतात. सगळेच काही वैतागणारे, खेकसणारे किंवा भावनाशून्य नसतात. तर अपवादात्मक का असेना चांगले कंडक्टर असतात हे मी एकदा अनुभवलं होतं. एकदा कोल्हापूरहून जयसिंगपूरला येणार होतो. तिथून मिळेल त्या वाहनानं वडापची रिक्षा, टेम्पो किंवा एखाद्या ट्रकनं गावी जाणार होतो. तर रात्री 8:30-9 वाजताची कोल्हापूर सांगलीची ती बस होती. माझ्या शेजारच्या एका तरुण बाईने निमशिरगाव फाट्याचे तिकीट मागितले. फाटा ते निमशिरगाव 2-1 किलोमीटरचे अंतर. फाट्यावर गाडी थांबत नाही, कंडक्टरने सांगून टाकले. सांगली मिरजेच्या सगळ्या गाड्या फाट्यावर थांबतात, ती म्हणाली. गाड्या थांबतात पण रात्रीच्या 10 वाजता मी गाडी थांबवणार नाही. तुम्ही जयसिंगपूर तिकीट घ्या आणि जयसिंगपूरला उतरा. पण का? तिनं जरा चिडून विचारलं. का म्हणजे काय? रात्रीच्या अंधारात कुणाच्या भरोशावर सोडू तुम्हाला? आणि काही झालं तर?
अहो, माझे मिस्टर फाट्यावर न्यायला येणार आहेत. खरंच येणार आहेत का? खोटं कशाला सांगू मी? ती म्हणताच कंडक्टर म्हणाला, ठीक आहे. म्हणून त्याने तिकीट दिले, पण सांगितले, समजा आले नाहीत ते तर तुम्हाला जयसिंगपूरलाच उतरावं लागेल. निम शिरगावच्या फाट्यावर बस थांबली तेव्हा फाट्यावर एक टू व्हीलर थांबलेली होती. शेजारी एक पुरुष उभा होता. ते बघून कंडक्टरने विचारलं, हे तुमचे मिस्टरच आहेत ना? होय. म्हणून ती खाली उतरली. तरी ती त्याच्या गाडीवर बसून गेल्याचं दिसल्यावरच त्याने बेल मारली. तेव्हा मनात आलं होतं, खरं तर या कंडक्टरचा सत्कार करायला हवा. आज हे सगळं आठवलं ते या कंडक्टरचं हसणं पाहून. कधीकधी असे चांगले कंडक्टर भेटत असतात. स्वतः उभं राहून एखाद्या वृद्धाला किंवा एखाद्या स्त्रीला जागा देणारे कंडक्टरही पाहिले आहेत. त्यात आज एकाची भर पडली होती. चांगलं वागण्याची, चांगलं बघण्याची नजर देवामुळे मला पुन्हा मिळाली होती. मनात म्हणालो, आता बघूया हा चांगुलपणा किती दिवस टिकतो. भिल्लाच्या वाडीतला अनुभव घ्यायला उत्सुक झालो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.